सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक 2 BHK फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, 7744955955, 8805618308. आम्ही केलेल्या पाठपुराव्यामुळे तळा ग्रामीण रुग्णालय जनतेच्या सेवेसाठी सुरू झालं असल्याचं प्रतिपादन राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केलं. तळा शहरात जवळपास 2 वर्षांच्या कालावधीनंतर सुरू झालेल्या ग्रामीण रुग्णालयाला मंत्री आदिती तटकरे यांनी भेट देऊन त्याचा आढावा घेतला. 2 वर्ष उलटूनही ग्रामीण रुग्णालय सुरू होत नाही म्हणून तळा विकास आघाडीचे विराज टिळक आणि रामदास तळकर यांनी ग्रामीण रुग्णालय सुरू करण्यासाठी श्राद्ध आंदोलन करण्याचा इशारा दिल्यानंतर खडबडून जागे झालेल्या जिल्हा आरोग्य विभागाने आठवड्याभरात हे रुग्णालय सुरू करणार असल्याचं लेखी पत्र दिलं आणि आठवड्याच्या कालावधीनंतर हे रुग्णालय सुरूही झालं. मात्र आज मंत्री आदिती तटकरे रुग्णालयाच्या भेटीसाठी आल्यावर त्यांना याबाबत विचारलं असता त्यांनी याचा स्पष्टपणे इन्कार केला. ग्रामीण रुग्णालय बराच काळ बंद असल्याने ते सुरू व्हावं अशी नागरिकांची अपेक्षा नक्कीच होती, परंतु ते सुरू करण्यासाठी अनेक अडचणींवर मात करून संबंधित मंत्री महोदयांकडे आम्ही पाठपुरावा केला होता. आम्ही केलेल्या पाठपुराव्यामुळेच तळा ग्रामीण रुग्णालय जनतेच्या सेवेसाठी सुरू झालं असल्याचं यावेळी मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं. तसेच रुग्णालयाच्या उर्वरित बाबींचीही पाठपुरावा करून पूर्तता करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. याप्रसंगी नगराध्यक्षा माधुरी घोलप, उपनगराध्यक्ष चंद्रकांत रोडे, राष्ट्रवादीचे नगरसेवक, पदाधिकारी तसेच ग्रामीण रुग्णालयाचे अधिकारी आणि कर्मचारी वर्ग उपस्थित होते.
बाहेरच्या बाहेर ॲम्ब्युलन्स येणं जाणं आणि इमर्जन्सी. ते तुम्हाला सांगू, आता इथून तर आपल्या गाडीत रस्ता इथपर्यंत येतो. या तलावापर्यंत ॲम्ब्युलन्स येते. त्याचं टेंडर आता म्हणजे फास्ट आहे, कुठे पण येत नाही.
नाही, टाकलंय मी ते.
हे मंदिर आता.
मंदिर मला सोमवारी तुम्ही घेऊन गेला होता.
हे हा, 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 हरिहरेश्वर.
म्हणजे या हॉस्पिटलचं उद्घाटन आपल्या हस्ते झालं होतं आणि त्यावेळी जवळपास एक हप्त्याभरामध्ये हा हॉस्पिटल सुरू होईल असं आपल्याकडून सांगण्यात आलं होतं. काही तांत्रिक अडचणी आल्या असतील, त्यानंतर 2 वर्षाचा कालावधी लोटला गेला आणि त्यानंतर आता मध्यंतरी इकडचे जे पत्रकार आहेत विराज टिळक यांनी याबाबत उपोषणाचा हत्यार उपसला आणि या हॉस्पिटलचं वर्षश्राद्ध करण्याचा जो घाट त्यांनी घातला आणि त्यानंतर ज्या काही हालचाली आहेत त्या सुरू झाल्या अशी सर्वसाधारण चर्चा आहे, त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर हा सगळ्यांमध्ये गैरसमज आहे की या संदर्भातल्या हालचाली सुरू नव्हत्या. आम्ही 28 जूनला ज्या वेळेला या वास्तूचं उद्घाटन केलं, सगळ्यांना माहिती आहे की त्याच्यानंतर 4-5 दिवसाच्या कालावधीतच मी त्यावेळेला पालकमंत्री होती, राज्यमंत्रीसुद्धा होती. त्यातून खरं तर बंद झालेलं हे काम त्या कालावधीमध्ये आम्ही सगळ्यांनी सुरू केलेलं होतं. दुर्दैवाने मधला 1-1.25 वर्ष आम्ही त्या ठिकाणी सत्तेमध्ये नसताना जरी आम्ही विभागाकडे पाठपुरावा करत होतो तरी त्यावेळेला योग्य तो प्रतिसाद दुर्दैवाने मिळत नव्हता. पण मधल्या या 5-6 महिन्याच्या कालावधीमध्ये त्या संबंधित विभागाच्या मंत्री महोदयांकडे आम्ही त्या संदर्भातला पाठपुरावा केला. आजही आम्ही पदांच्या मंजुरीचा जी आमचा अर्ज आहे तो साधारणपणे जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा आम्ही केलेला होता. माझी त्या संदर्भातली पत्रसुद्धा आहेत. त्याचबरोबर जून जुलै महिन्यामध्ये सुद्धा या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरच्या पदांची मंजुरी मिळावी या संदर्भातला आम्ही प्रस्ताव त्या ठिकाणी पुन्हा एकदा ठेवला. त्याच्यामुळे आंदोलन काही आंदोलनकर्त्यांनी केलं असेल, स्वाभाविकरित्या नागरिकांची इच्छा असते की वास्तू आहे, रुग्णसेवा सुरू झाली पाहिजे, याबाबत काही दुमत नाही. पण आम्ही सगळेच त्या प्रयत्नांमध्ये होतो. शेवटी अर्धवटरित्या पदांची मंजुरी नसताना एखादं रुग्णालय सुरू करणं हे कुठल्याही नियमामध्ये बसत नसतं. त्याच्यामुळे काही वेळेला नियमांचा आणि काही परवानग्यांची आम्हाला सुद्धा दुर्दैवाने वाट बघावी लागत असते. पण ही वस्तुस्थिती खरी आहे की या रुग्णालयाला मंजूर होऊन कालावधी बराच झालेला होता, पण दुर्दैवाने ते सुरू होऊ शकलेलं नव्हतं. पण आज ते सुरू होत असताना आम्ही जवळपास डिसेंबर महिन्यामध्ये याच्या विस्तारीकरणाचा जो काही प्रस्ताव आहे तो आम्ही शासनासमोर ठेवला होता. आणि जून महिन्यामध्ये गेल्या आत्ताच्या जून महिन्यामध्ये 2024च्या जे बजेट त्या ठिकाणी सादर करण्यात आलं त्याच्यामध्ये 14.5 कोटीचा त्याला वाढीव निधी हा आपण मंजूर करून घेतला. त्याच्यामुळे आम्ही सुद्धा एक लोकप्रतिनिधी म्हणून मी असेन, तटकरे साहेब असतील, अनिकेतबाई असतील, त्यांनी विधान परिषदेमध्ये या संदर्भातला प्रश्न मांडलेला होता. त्यामुळे आम्ही सगळे प्रयत्न करत होतो. इथले नगराध्यक्ष असतील, सर्व पक्षीय नगरसेवक हे सुद्धा प्रयत्नात होते की याला लवकरात लवकर मंजुरी द्यावी. त्याच्यामुळे आत्ताही आम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरची पदांची ज्या वेळेला आम्हाला मंजुरी त्या ठिकाणी मिळेल त्यावेळेला तात्काळ ती सुद्धा भरती करून फुल फ्लेज्ड ही इमारत कशी काही त्या ठिकाणी कामात येईल किंवा सर्वांसाठी उपलब्ध राहील हा प्रयत्न आम्ही करणार आहोत. आम्ही काही ठिकाणून CSR फंडसुद्धा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून ज्या बारीक सारीक गोष्टी आहेत याला शासनाकडनं फंड उपलब्ध होईपर्यंत त्याला विलंब होता कामा नये. म्हणून एक दोन ठिकाणून आम्ही सेवाभावी संस्थांकडून आम्ही CSR फंडसुद्धा त्या ठिकाणी त्याचाही पाठपुरावा करत आहोत. तोही अल्पशा कालावधीमध्येच उपलब्ध होईल, जेणेकरून ज्या उपलब्ध असणाऱ्या खोल्या आहेत त्या 100% वापरात याव्या या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत.